मी Arun Ghodake, Shivchintan. परकीय लोक फ्रेंच हे इसवी सन सोळाशे अडुसष्ट साली हिंदुस्थानमध्ये आले. त्याच वर्षी डिसेंबर महिन्यात त्यांनी शिवरायांच्याकडून परवाना मिळवून राजापूर येथे आपली वकार उघडली. शिवरायांनी सर्व परकीय राष्ट्रांशी मैत्रीचे संबंध ठेवले होते. त्यात त्यांचा मुख्य हेतू होता की त्यांच्याकडून तोफा, दारुगोळा मिळवून जंजिराच्या सिद्धीचा पाडाव करणे होता. सर्व परकीयामध्ये फक्त फ्रेंचांनीच शिवरायांना दारुगोळा पुरवला. अर्थात मराठे आणि फ्रेंच यामध्ये मैत्रीचे संबंध प्रस्थापित झाले व त्याचा फ्रेंचांना फारच उपयोग झाला. इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये सुरतेच्या दुसऱ्या स्वारीच्या वेळेला शिवरायांनी त्यांना आपल्या आगमनाची आगाऊ सूचना दिली आणि त्यास मराठ्यांच्याकडून काही उपद्रव होणार नाही असे आश्वासनही दिले होते. या प्रसंगी फ्रेंचांनी शिवरायांना फार मोठा नजराणा भेट दिला होता. फ्रेंचांच्या वकारीस लागूनच काशागरचा राजाचा वाडा होता, त्यात अपार संपत्ती होती. ही बातमी लागून फ्रेंचांनी त्या वाड्यात आपला शिरकाव होण्यास आपणास वाट द्यावी अशी मराठ्यांनी विनंती केली. त्याप्रमाणे फ्रेंचांनी मराठ्यांना त्या वाड्यामध्ये जाण्यास मार्ग मोकळा करून दिला होता. फ्रेंचांचे दोन मुख्य अधिकारी बारा आणि ब्लो यांनी यामध्ये खूप मोठे सहकार्य केले होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.